झालेलं आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती देण्याच्या करता आज ही अकलूज या ठिकाणी लोकनेते कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी स्थापन केलेल्या जनसेवा संघटनेच्या कार्यालयामध्ये आज या ठिकाणी उपस्थित आहे. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी सन्माननीय पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील, त्याचप्रमाणे आमच्या वहिनी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष अक्षयजी भांड, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित दिव्यानी सुधीर रास्ते, माणिकराव मिसाळ, अण्णासाहेब शिंदे, दादासाहेब जाधव, शरद रुपनवर, अतुलजी सरतापे, सागरजी घाडगे, सागर काळे, अमित देशमुख, रणजितसिंह देशमुख, योगिताताई देशमुख या सर्व सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण ही पत्रकार परिषद घेतली. आपल्याला या ठिकाणी बोलवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आजचा हा दिवस असा आम्ही समजतो. या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तडफदार व्यक्तिमत्व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर ज्यांचं कधीही न विसरता येणारं असं गारूड हे प्रतापसिंह मोहिते पाटील म्हणजेच पप्पांचं त्या ठिकाणी होतं आणि जिल्हा परिषदेचा त्यांचा कार्यकाळ हा सोलापूर जिल्ह्याच्या कायमस्वरूपी संस्मरणात राहील असा त्यांचा कार्यकाळ होता. मोहिते पाटील कुटुंब हे पहिल्यापासून बारामतीकरांशी म्हणजे पवार कुटुंबाशी जोडलेलं असं हे कुटुंब, परंतु काळाच्या ओघामध्ये काही गोष्टी घडत गेल्या, परंतु आता नव्यानं त्याच्यामध्ये दुरुस्ती होताना आपल्याला दिसते आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या घडामोडी त्या ठिकाणी घडत असतात. त्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आज मोहिते पाटील परिवाराने घेतलेला आहे. विशेषतः धवलसिंह मोहिते पाटील, त्यांच्या मातोश्री पद्मजादेवी मोहिते पाटील आणि त्यांच्या धर्मपत्नी उर्वशीराजे धवलसिंह मोहिते पाटील या कुटुंबाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांच्या प्रवेशाचा संस्मरणीय असा सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीतच पार पाडणार आहे. परंतु दोनच दिवसामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्याचे असल्यामुळं अकलूजची नगर परिषद जी आहे या निवडणुकीचं नेतृत्व हे स्वतः पद्मजादेवी मोहिते पाटील या करणार आहेत. त्यांना धवलदादांची आणि उर्वशी वहिनींची त्यांना साथ असणार आहे आणि माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व एका अर्थानं पुन्हा एकदा मोहिते पाटील कुटुंबाकडं सोपवण्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे. त्याची सुरुवात ही या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं होत आहे. मी त्यांच्याकडं आज या निवडणुकीचे ए बी फॉर्म देखील सोपवत आहे. या निवडणुकीच्या संदर्भानं सर्वच्या सर्व सव्वीस जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरचे उमेदवार हे निश्चित झालेले आहेत आणि नगराध्यक्षपदाच्या शेड्यूल कास्टकरता राखीव असलेल्या जागेवर ॲडव्होकेट देवयानी सुधीर रास्ते यांची उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहे. मी सोलापूर जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या सर्वांचं आपल्या सर्वांच्या साक्षीनं या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व पक्षावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं आणि मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या साक्षीनं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या मान्यतेनं मी या मोहिते पाटील कुटुंबाचं माझ्या पक्षामध्ये या ठिकाणी औपचारिक स्वरूपाचं त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रवेशाचा रितसर कार्यक्रम अजितदादा पवार यांच्या आणि सुनील तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी पार पडणार आहे. परंतु निवडणुका आता दोन दिवसावरच असल्यामुळं निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या पक्षाचं नेतृत्व करण्याच्या करता त्यांचा पक्षातील प्रवेशाची निश्चिती करणं याच्याकरता म्हणून हा औपचारिक प्रवेश आता या ठिकाणी माझ्या उपस्थितीमध्ये मी करून घेत आहे. मी विनंती करतो आईसाहेबांना की आपण आमच्या पक्षाच्या मध्ये पक्षाचा मफलर परिधान करून पक्षाच्या नेतृत्वाची धुरा ही स्वीकारावी. या अलीकडे
या.
आम्ही दरवेळेस जेव्हाही निवडणूक लढलेली आहे, समोर कोण आहे हे न बघता जनतेचा विकास हे एकमेव आमचं अ, ध्येय होतं. आणि अ, आमच्या नशिबाने आम्हाला पक्ष पण असा मिळाला आहे ज्यांचं तेच अ, ध्येय आहे की जनतेचा विकास करणे. सो I think तेच आमचं.
वहिनी साहेब, अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी तुमची उमेदवारी कुठल्या प्रभागातून असेल?
आणि दुसरं म्हणजे हां
या हा जनतेचाच प्रश्न आहे.
आता सो ॲक्च्युली जे जनतेची मागणी असेल, त्यांच्याकडनं जे येईल, त्यांची जी इच्छा असेल, तिथनं आम्ही उभं राहू. शेवटी फॉर्म भरल्यावर आपल्याला लक्षात येईल.
नाही, आणि आपल्याला माहिती आहे की आम्ही म्हणजे जनसेवा संघटना नाही, प्रतापसिंह मोहिते पाटलांचं अख्खं कुटुंब हे आम्ही कायम आम्ही अन्यायाविरुद्ध लढलोय. मग प्रस्थापितांच्या विरुद्ध तर आम्ही म्हणजे जर काही काय कारभार आहे काही आहे तर आम्ही आंदोलनं केले, धरणं धरले, रास्ता रोको केलं आहे, पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळवून दिला. अगदी सामान्य जनता कुठलीही अगदी घरगुती जरी असलं आणि अगदी राजकीय असू द्या सामाजिक, त्याच्यात जर अन्याय झाला असेल तर आम्ही तिथे कायम उभं राहिलो. तिथे आम्ही म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कधी अन्याय आम्ही कोणावरती सहन होऊन दिला नाही कधी. आणि हेच आमचं खास वैशिष्ट्य आहे की पाठीमागं उभं राहणं. आणि तेच आम्हाला म्हणजे अजितदादांकडून पण तसं सहकार्य आहे की तुम्ही लढा, म्हणजे आम्ही आहेच पायाबरोबर, कुठेतरी आपलं एक पाठबळ पण लागतं. त्यामुळे आम्ही अजितदादांचा ज्या स्पष्ट वक्तेपणा आहे, कार्यकर्त्याला ताकद देण्याचा त्यांचा स्वभाव आहे, त्यामुळे आम्ही म्हटलं आमच्या कार्यकर्त्यांना संधी मिळेल आणि आमच्या कार्यकर्त्यांना त्यांनी संधी दिली. आज A B B form form घेऊन उमेशदादा इथे आलेले आहेत, आता ते माझ्या ताब्यात देऊन जातील आणि आमच्या आम्ही कार्यकर्त्यांना देऊ. आमचं पॅनल आज तयार आहे या घडीला, भरायचं उद्या का सोमवारी ते आम्ही आमचं ठरवणार बस एवढंच.
ए बी फॉर्म गाडीत आहे, आणायला सांगतो.
या.
तुम्हाला पहिला प्रश्न आहे, आज अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अ, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला आहे, नेमकं काय वाटतं?
नेमकं काय वाटलं म्हणजे आम्ही अजितदादांची भेट घेतली, ते आमचे काही प्रश्न होते म्हणून घेतली, पण त्यावेळेला आमची एक सविस्तर चर्चा झाली आणि त्यामध्ये अजितदादांचा व्ह्यू आम्हाला समजला आणि आमचा जे व्ह्यू होता ते त्यांना समजलं की आम्हाला आमचं उद्दिष्ट एक की आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा. या इलेक्शन्स आता पुढे आले दोनच दिवसामध्ये, म्हणजे फॉर्म भरायचं आहे. आणि मग त्यांनी एक अजितदादांनी एक पॉझिटिव्हली आमच्याबरोबर एक चर्चा केली आणि आम्हाला असं दिसलं की बाबा एक स्पष्ट बोलणारा आणि एक शब्दाचा पक्का असलेला माणसाबरोबर आपण चर्चा करतो. आणि त्यांनी जे आमच्या कार्यकर्त्यांना ताकद द्यायचं ठरवलं की ज्यातून आमच्या कार्यकर्त्यांच्या आजचा आत्तापर्यंत जर अन्याय झालेत ते दूर होतील, त्यांना काम करायची संधी मिळेल, पुढे यायचं किंवा त्यांना एक लढाईसाठीची ताकद आणि पाठबळ एका मोठ्या अशा राष्ट्रवादीच्या नेते नेत्याकडून. अजितदादा तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की स्पष्ट बोलणारे, धाडसी आणि शब्दाचे पक्के आहेत आणि म्हणून आम्ही ते त्यांचं नेतृत्व स्वीकारून आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण निर्णय घेऊया आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊन आम्ही अजितदादांच्या बरोबर काम करायला.
अकलूज नगर परिषदेसाठी काय नियोजन असणार आहे?
आत्ता आमचं पॅनल तयार आहे. तेरा वॉर्डमध्ये सव्वीस लोकं लागतात. सव्वीसच्या सव्वीस आमचे उमेदवार आजच्या ह्या आत्ता घडीला फिक्स आहेत. आमच्या हातात ए बी फॉर्म आत्ता माझ्या हातात आहेत, आपण पाहिले. त्यामुळे आता फक्त उद्या टाकायचे का सोमवारी एवढं बघणार आणि
वहिनी साहेब, आपलं काय म्हणजे विकासाचे कसे दृष्टिकोन असणार आहे अकलूज नगर परिषदेसाठी?
अ, आता मागच्या मागच्या निवडणुकीसाठी पण आणि क- भरपूर निवडणुकीत आम्ही अकलूज लिटरली चालत सगळं बघितलेलं आहे.
ग्रामपंचायतीला
सो कुठल्या वॉर्डमध्ये काय अडचण आहे, कुठल्या लोकांची काय अडचण आहे, हे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या आम आणि मला पण आता माहीत आहे. सो त्या, त्या दृष्टिकोनाने विकासाचं बेसिकली काम आणि लोकांच्या हिताचं काम, त्यांना जे गरज आहे त्याच्यावर आमचं अ, लक्ष केंद्रित.
काय गरज असेल लोकांना, कशाची?
आता एक सॉरी म्हणजे पण मला एक म्हणायचं आहे की आपण जे सर्वे करताना जे मी बघते त्यात एक प्रश्न विचारला जातो की तुम्ही कोणाला मतदान करणार, तुम्ही कोणाला देणार, कॅमेऱ्याच्या पुढे कोण सांगणार कोणाला देणार? तुम्ही समस्या विचारल्या का, अडचणी विचारल्यात का? आज रस्ते चांगले आहेत का? आज गटरी वाहतात, डुकरं घरातून फिरतायत, पाण्याचे पाईप म्हणजे गटरीसुद्धा तुम्ही दहा इंचाच्या पी व्ही सी पाईप टाकल्यात, ती मोठमोठी गटरं बांधायला पाहिजेत. म्हणजे हा जर विकास असेल आणि लोक तुम्ही कॅमेरा घेऊन विचारताय की तुम म्हणजे तुम्ही कोणाला मत देणार, ते कोणाला सांगणार? तुम्हीच सांगा, तुम्ही कोणाला मत देणार आहे तुम्ही सांगा. आज तुम्ही माझ्या पुढे उभाच. हां, साधी गोष्ट आहे, तुमच्या समस्या काय आणि समस्या ह्या काय दा सांगण्या सांगण्यासारखी गोष्ट नाही, त्या दिसून येतात ना. माझा खड्ड्यात पाय जातोय, पाणी मला आठ दिवस मिळत नाही, गढूळ पाणी येतंय, डोकरं माझ्या घरामध्ये शिरतायत, ह्याच्यापेक्षा गल्लीबोळातून लाईट नाही आहे आणि तरी आपण म्हणायचं की विकास झाला असं नाही. एक थोरले साहेब होते, त्या सुरुवातीच्या काळात तीस चाळीस वर्ष अतिशय चांगलं अकलूज होतं, मोठ्या एक नंबरला होतं, पण त्यानंतर अलीकडच्या काळात हां
एक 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 शेवटचा प्रश्न प्रश्न तत्कालीन ग्रामपंचायत असताना वहिनीसाहेब ह्या बिनविरोध निवडून आल्या होत्या, तर आता उत्सुकता आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला सुद्धा आणि अकलूज नगर परिषद येथील तमाम जनतेला, वहिनी साहेबांची उमेदवारी ही कुठल्या प्रभागात असेल?
बरोबर, ते आत्ता <laughs> त्या अजून सगळा विचार होईल, मग त्या त्या ठरवतील, तिथून त्या उभ्या राहतील किंवा काय त्यांचा तो निर्णय घेतील, उभं राहायचं कसं करायचं. एक सव्वीस लोक आमची आज उभी आहेत, कुठे कोणाला बसवायचं ते बघणार. फक्त आमचा नगर अध्यक्षपदाचा उमेदवार आमच्या बाजूला उभा आहे आणि आमच्या रास्ते मॅडम.
नारा अनेक इच्छुक असतील वहिनी साहेब, जर नाराज झाले लोक उमेदवार, बाबा मला उमेदवारी पाहिजे पण मला दिलेलं नाही, तर त्यांची नाराजीचं काय म्हणजे दूर दूर कशी करणार नाराजी त्यांची?
हां नाही
ते उमेदवार ठरवताना त्याच्या आधीच आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांनी मुलाखती घेतल्या आहेत.
हां हो गेले
लोकांची काय इच्छा आहे, लोकांची काय मानसिकता आहे, हे सगळं समजून घेतलं आणि उमेदवार ठरवत असताना सगळ्या गटाला, सगळ्या घटकांना न्याय
विचारात घेऊन सगळ्यांना,
सामावून घेणं,
मिळेल असं नेतृत्व निवडायचं त्यांनी पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे नाराजीचा प्रश्न येणार नाही, कारण सुरुवातच करताना व्यवस्थित हे केलेली. आणि हे पायंडा सहकार महर्षी, त्यानंतर प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब आणि आता धवलसिंह, असं आम्ही एकांगी कुणाला लादत नाही, बरोबर आहे. आपण सगळ्यांचा सर्वसमावेश आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा विचार घेऊन त्यांना काय फिजिबल, त्यांना काय योग्य आहे ते आम्ही निर्णय घेतो.
प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या अकलूजच्या जनतेला आपण या प्रसारमाध्यमातून काय संदेश द्याल?
निश्चिंत राहा, निर्भय राहा. आणि पुढचं म्हणजे तुम्ही म्हणजे आता काय म्हणायचं, तुम्ही मगाशी प्रश्न कोणीतरी विचारला गुंडगिरी ह्याचा, त्या भयमुक्त राहा, म्हणून म्हटलं निश्चिंत राहा, भयमुक्त राहा.
भयमुक्त राहा, भयमुक्त.
शेवटी आमच्या गेटा गटाचं नेतृत्व जरी माझ्याकडे असलं तरी माझा मुलगा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आपल्याला माहिती आहे की अक्षरशः घरातलं कुठलंही एखाद्याचं साधं हे असलं अडचणी किंवा अन्याय तर सगळे म्हणतात गडावर जाऊया, तिथे न्याय मिळेल, त्यातच सगळं आलं. आणि आपल्या पुढे आम्ही आहे, काम करतोय. एक फक्त एक चार महिने फक्त आमच्या सूनबाईंना मिळाले ग्रामपंचायतमध्ये, लगेच तुम्ही म्हटलं नगर परिषद उद्या नाही, एनिवे, पण त्यावेळेला जे त्यांनी बाहेर काढलं त्या तीन चार महिन्यात ते तुम्हाला आता इथे सांगायला <laughs> मला वेळ नाही. आणि तसंच की तू म्हणजे आज पगार होत नाही, नगर परिषद कशासाठी केली, फंड्स जास्तीचे येतील, लोकांचे पगार वाढतील आणि आपला इथला विकास होईल. ह्यात तुम्हाला असं काही फरक जाणवला का?
पगार होतात का वेळेवर? रस्ते झालेत का? लाईट गल्लीबोळातून आहेत का? एखादी जर मुलगी संध्याकाळची आठ नऊच्या दरम्यान अंधारातून जाऊ शकते का सुरक्षितपणे? गटरी वाहत आहेत, गटरी तुम्ही तुम्ही कुठपर्यंत करायला पाहिजे? बरं, एक नंबर अशा खंडातली तुम्ही म्हणता ग्रामपंचायत आणि होती कोट्यावधीची उलाढाल करणारी, परंतु आज परिस्थिती काय की तुम्ही ग्रामपंचायत असताना तुम्ही दहा पंधरा फूट खड्डे खणून आतमध्ये उतरून पाणी काढत होता बारक्या फुलपात्रांनी. किती लोक त्याच्यात पडली, लहान मुलं मेली, कोणाचे हातपाय तुटले. हा विकास मी म्हणत नाही. आम्हाला एक दाखवायचं आहे, तुमचं सहकार्य अपेक्षित करतो, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आणि एक नगर गावठा दिसतं का आमचं प्लॉटिंगमध्ये गेलं ना सगळं. आज किल्ला होता एवढा, दहावी बारावीची मुलं तिथे अभ्यास करायला बसायची, मग आणि झाडाखाली तिथे हर हिरवळ असायची. पण आज वीस रुपयाचं का किती तिकीट येते शिवसृष्टी बघायला जायला? प्रत्येक ठिकाणी तुम्ही लोकांकडून पैसे घेऊन त्यांना सुविधा देते. आज कुठलं असं उद्यान आहे का? पहिले गावातले लोक आले की खास न्यायचे किल्ला दाखवायला, पर्वती मंदिर दाखवायला. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी कुठेतरी पैसा कमायचं, हे करायचं, दहा वीस रुपये पन्नास रुपयाची तिकीटं लावायची. नाहीतर असं बाग बगीचा पण नाही की बाहेरचं कोणी आपल्याकडे पाहुणा आला तर बाबा संध्याकाळी जाऊन बसले. गायरान आहे का कुठे? गावठाण आहे का? गेलो कुठे? त्याला तर काय पाय नाहीत. <laughs> म्हणजे तर ह्या काय गोष्टी आहेत ना, ह्या तुम्हालाही माहिती आहे, आम्हालाही माहिती आहेत. फक्त आता हे काय प्रश्न विचारता मला ते समजत नाही म्हणजे. पण ह्यातून आपण येऊ आणि एवढंच सगळ्या जनतेला सांगेन की की काय असतं म्हणजे विकास काय असतो किंवा पूर्वी अकलूज काय होतं, समाधानी होतं आणि एक एक सुबत्ता होती, तीच परत आणायचे, तेच श्रीमंती परत आणायची गावाची.